आता फक्त 3 दिवस शिल्लक राहिले आहेत. खरं तर निवडणुकीच्या निकालानंतर कोण विजयी होईल आणि कोण पराभूत होईल हे सांगता येत नाही. मात्र पराभूत झालेले आणि विजयी उमेदवार निवडणुकीनंतर एकमेकांना भेटीगाठी घेतील आणि त्यांची मैत्री पुन्हा चालू राहील. मात्र कार्यकर्त्यांमध्ये ज्या पद्धतीने झुंज चालले आहेत, ज्या पद्धतीने वैमनस्य निर्माण होत आहेत, ते पुढील 6 महिने तरी एकमेकांचे शत्रू राहिल्याशिवाय राहणार नाहीत. असाच काही प्रकार नगर जिल्ह्यातील राहुरी तालुक्यामध्ये दिसत आहेत. दोन समर्थक आहेत. एकीकडे प्राजक्त तनपुरे यांचे सरपंच यांनी भाजपचे कर्डिले यांच्या समर्थकांना कशा प्रकारे गोड धमकी दिली आहे, बघूया आपण हा ऑडिओ आणि हे ऐकल्यानंतर आपल्या लक्षात येईल. कार्यकर्त्यांनो, नेते जिंकतील, मात्र तुम्ही एकमेकांशी केलेली दुश्मनी विसरणार आहात का? काय आहे या प्राजक्त तनपुरेच्या सरपंच समर्थकांनी केलेल्या भाजपच्या कर्डिले यांच्या कार्यकर्त्यांना दिलेली धमकी, बघूया आपण.
रे.
थोडं जरा शांतीला धरलं ना तर बरं होईल हो जरा.
का हो?
लईच आता मी तर लईच पाहू राहिलो ग्रुपवर माझ्याविषयी.
हा हा.
थोडं जरा शांतीला धरलं तर चांगले संबंध राहतील. राजकारण हे फक्त 20 दिवसाचं आहे.
हम्म.
हम्म?
बरोबर आहे ना.
हा, उगं आहे ना, शांतीला धर.
हम्म.
आता मला काहीच बोलायला लावू नको तू. थोडं जरा शांतीला जरा आहे, संबंध कायमची राहते, काहीच होणार नाहीये पुढंच.
हा. हम्म.
हम्म?
काय काय काय?
काहीच पुढं काय होणार नसतं काही.
हा.
उगा नुसते उड्या मारून व्हॉट्सअप.
नाही, पण तुम्ही आता नव्हता करायला पाहिजे ना, आम्ही तुमच्यावर भरोसा ठेवला होता.
हा, बर का. हा, ऐक ना, उगा आता मी तुला समक्ष भेटल्यावर बोलतो, फोनवर नाही बोलतो तुला काही.
हा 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 हा.
तू अजून माझा इतिहास तपासून बघ जरा थोडा.
हम्म.
थोडं जरा शांतीला धर फक्त जरा.
नाही, आहे बरोबर आहे आम्ही.
उगा काही ना, उगा उगा आहे ना, उगा उगा मग तू गावात स्वतःच्या तुझ्या गावातच तुला 500 मतांनी माग आहे, माझ्या गावात फक्त 90 मतांनी माग आहे भाऊ.
हम्म, हम्म.
कशा तुम्हाला बोलायला लावितो?
नाही नाही नाही, आमच्या गाव.
तू ग्रामपंचायत सदस्य नाहीये. मी कोणत्या पक्षात जो, मी तालुका अध्यक्ष आहे, मी सरपंच गावचा.
हा हा हा.
तू कशाला गप्पा आणतो? तू सदस्य सुद्धा नाही ग्रामपंचायतचा.
नाही नाही, इथं सदस्य असो किंवा कोणी काय असो, त्याचा विषय नसतो.
बरं का, जरा थोडं शांतीला धर, उगा वाद घालायला नको लावू आता मला.
नाही, तो विषय नसतो काही.
हा,
काय असतं माहिती आहे का?
तू जरा थोडं शांतीला धर आता मला.
किती प्रामाणिकपणे काम करण्याला महत्व असतं, दुसरं काय नाही.
तुला फक्त तू फक्त आहे ना पानसंबळचा इतिहास करून बघ.
हम्म,
उगा आहे ना, तुला मी येणार आहे तुझ्याकडं, येतो, तुला सांगतो तिथं आल्यावर.
हम्म,
आता मी तिकडे जाता जाणार आहे, तुला भेटतो मी तिथं आल्यावर.
हम्म. नाही, मी घरी नाही, तिकडे साहेबांबरोबर आहे.
तू कोणाबरोबर नाही रे, मी येतो तुझ्याकडं, मी तुला भेटतो येतो आता कधी.
हम्म, हम्म,
तू कोणाबरोबर नाही, मला काय नाही फरक पडत.
हम्म, हम्म,
तर थोडं शांतीला जर जरा. हं?
हम्म, हम्म,
मी आता 8-15 दिवस झाले तुझं बघतोय.
नाही, माझं पहिल्यापासूनच आहे, माझं पहिल्यापासूनच.
हम्म. हा, मग माझं दाखवेल तुला पहिल्यापासून काय राजकारण.
आता मी राजकीय सामाजिकला वगैरे मी पहिल्यापासून कमेंट टाकीतच होतो, असं नाही की मी आतापासूनच टाकतो वगैरे.
हम्म. हा, आता तर थोडं शांतीला जर माझ्याविषयी तू कोणाविषयी नादी लाग, पण माझ्या नादी नको लागू.
नाही, पहिल्यापासूनच आहे, पहिल्यापासून आम्हाला धमक्या येत आहे. आजचा विषय नाही, पहिल्यापासूनच धमक्या येत होत्या अशा.
हा.
तुम्ही इकडे होते त्यावेळेसच धमक्याच येत होत्या आम्हाला.
हम्म. हम्म.
आता तुम्ही तिकडे गेले, आता तुम्ही धमक्या द्यायला लागले आम्हाला.
धमक्याचा विषय नाहीये.
मग आता ही धमकीच म्हणावं लागेल आम्हाला, दुसरं काय?
तुला आहे ना, धमक्याचा विषय नाहीये, धमकी नसतो, डायरेक्ट आम्ही करीत असतो. तू आहे ना जरा माझ्याविषयी जरी नको करू, तू कोणाविषयी तुला काय करायचं ते कर.
नाही नाही, तुम्ही धमकीच देऊ राहिले. आता आम्हाला फोन करून अशा धमक्या देऊ राहिले, मग धमकीच देऊ राहिले तुम्ही.
हम्म. हा. हा, जरा आहे ना, जरा थोडं शांतीला जरा जरा थोडं.
म्हणजे तुम्ही बोलता ते सगळं खरं आणि आम्ही बोलतो ते चुकीचं असं आहे.
मी कोणाविषयी सुद्धा काही कमेंट नाही करत कधी. मी कोणाविषयी करीत नाही, मी करीत नाही.
नाही, आम्ही काय म्हणतो, तुम्ही फक्त आहे ना विश्वास टाकला होता, तेवढा विश्वास नव्हता हे करायला पाहिजे.
हम्म.
तुमच्या शब्दाला आम्ही विश्वास, आम्ही मान सन्मान देत होतो,
हा, बरं का. थोडं जरा थोडं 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 शांतीला धर. हम्म.
मान सन्मान देत होतो आम्ही तुमच्या शब्दाला, पण तुम्ही असं नव्हतं करायला पाहिजे.
हा, मी माझा विषय राहिला वैयक्तिक तो. मी तुला विचारलो होतं कधी.
हम्म, हम्म. नाही, आम्हाला फोन तर करीत होते नांदुरमध्ये यायच्या वेळेस, काही करायच्या वेळेस हे करीत होते का नव्हते?
हम्म. हम्म. जेव्हा पार्टीत होतो तेव्हा संघटनेत तो आम्ही फोन करीत होतो, बाकी काही नाही केलं मी तुला.
हम्म. नाही, त्याच्यासाठीच ना मग.
हम्म. हम्म.
मग तुम्ही फोन कशासाठी करीत होते, कशासाठी नाही?
हा, माझा माझा वैयक्तिक प्रश्न राहिला, मला काय करायचं ते मी माझं बघन.
मग हा, मग तेच ना, शेवटी आम्हाला दगा फटका देऊन तुम्ही तिकडे गेले, त्याच्यामुळे आम्हाला साहजिक राग येतोच ना.
हम्म. हा, ते बघ तू तुझं बघ, तुला काय लय मोठा नको समजू स्वतःला, ते बघ तुझं काय करायचं ते.
नाही नाही, मी सर हे पहा, बीजेपी मध्ये कोणी मोठा नसतो, कोणी लहान नसतो, हा कार्यकर्ता असतो प्रत्येक जण.
हम्म. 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 हा, तू तुझं बघ तू, आणि जर माझ्याविषयी जर परत टाकलं.
आणि बीजेपी मध्ये तुम्ही पण काम केलेलं आहे, त्याच्यामुळे कोणाला असं मोठं पण धरलं नाही जात आणि कोणाला लहान पण नाही धरलं जात.
हम्म. हा. हा, तू जर असं लय हे नको करू, जरा थोडं शांतीला जरा जरा थोडं. हम्म.
नाही नाही, हे बघा, प्रत्येकाला प्रत्येकाला हो सगळं हा हा, तुम्ही धमकी देऊ राहिले आम्हाला आता.
दिवस निघून जात असते, दिवस निघून जात असते, तुला मी एवढंच सांगतो. हम्म. हा, धमकी समज नाही तर काही समज, दिवस निघून जात असते, एवढं सांगतो मी तुला.
नाही, प्रत्येकाचे दिवस निघून जात असेल, आज ना उद्या दिवस प्रत्येकाचे निघून जात असेल.
हम्म. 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 हो हो हो.
हो हो हो, प्रत्येकाचे दिवस निघून जात असेल, फक्त धमकी देऊ नका तुम्ही.
तेवढं जरा थोडं शांतीला जरा जरा. हम्म. तू धमकी समज नाही तर काही समज, तुला काय कोणाला सांगायचं ते सांग.
नाही, आता ही धमकीच आहे, ही धमकीच आहे, दुसरं काय?
हे ना तू आहे ना, जर मला इथून पुढे माझ्याविषयी जर व्हॉट्सअपला हे टाकलं तू, तर माझ्या इतकं वाईट नाही राहणार, एवढं मी शेवटचं सांगतो.
हम्म, हम्म. हा, धमकीच आहे आम्हाला, दुसरं काय?
हा, धमकी तू कोणाला ऐकू ते ऐकू जाय.
नाही, ऐकायचा प्रश्न नाही तो, पण धमकी अशा द्यायचं बंद करा तुम्ही पण.
बरं का, पण जर माझ्याविषयी जर काही बदनामीचं जर काही टाकलं तू, तर याद राख इथून पुढं.
नाही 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 नाही, हे पहा, आमच्या विरोधात जो जातो त्याच्या विरोधात आम्हाला बोलणं भागच पडतंय, बरोबर आहे का नाही?
मी समक्ष भेटून सांगतो तुला.
तुम्ही बोलता.